नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मांदेली रवा फ्राय. तर त्यासाठी सर्वप्रथम मस्त अशी ताजी ताजी मी मांदेली घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मांदेली आता साफ करून घेऊया. मांदेली साफ करत असताना मांदेलीवरील खवले आहेत ते दोन्ही बाजूने काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर डोक्याकडचा भाग आणि पोटाकडचा भाग पूर्णपणे काढून घ्यायचा आहे, जेणेकरून पोटातली जी काही घाण असेल मांदेलीच्या ती पूर्णपणे साफ होऊन जाईल आणि शेपटीकडचा भाग थोडासा काढून घ्यायचा. पाहू शकता अशा पद्धतीने मी मांदेली साफ करून घेतलेले आहेत. साफ केलेले मांदेली आहेत ते आता चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यावर काही छोटी खवलं असतील ती खवलं निघून जाते. पाहू शकता मांदेली साफ करून झालेले आहेत. आता त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, दोन चमचे आगरी मसाला, चवीनुसार मीठ, वाटून घेतलेलं आलं लसूण मिरचीचं पेस्ट, एक लिंबूचा रस, सर्व मसाले एकत्र करून घेऊया आणि पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेटसाठी ठेवून देऊया. मांदेली फ्राय करण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ, रवा, आगरी मसाला, हळद, मीठ असं मिश्रण एक तयार केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मांदेली फ्राय करायची आहे. चुलीवर तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे. तयार केलेल्या पिठामध्ये मांदेली फ्राय करून घेऊया. मांदेली एका बाजूने कडक झाल्यानंतर ते पलटून घेऊया, जेणेकरून दोन्ही भाग ते कडक होतील आणि मांदेली मस्त अशी कुरकुरीत लागेल. ही रेसिपी साधी सोपी एकदम आहे, नक्की करून पहा. पाहू शकता मांदेलीला कलरसुद्धा मसाल्याचा खूप छान आलेला आहे. तयार आहेत आपली मांदेली रवा फ्राय. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.